नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम एप्रिल महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार, येत्या 30 दिवसात कापसाच्या बाजार भावात तेजी येऊन काय कापसाचा बाजार भाव होणार 8000 पार? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तत्पूर्वी आंतरराष्ट्रीय बाजारात काय सुरू आहे ते बघणं गरजेचं आहे. जेव्हापासून अहवाल आला आहे की या ठिकाणी जुलै महिन्यात ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाचं कापूस उत्पादन प्रचंड वाढणार आहे, तेव्हापासून जागतिक कापूस बाजारभावावरती दबाव दिसत आहे आणि यामुळे कापसाचा बाजारभाव एप्रिल महिन्यात 90 ते 100 सेंट्सच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा शिल्लक साठा कमी आहे. मागणी पुरवठ्याची स्थिती टाईट होत चालली आहे, परंतु ही स्थिती कशी पॅन आउट होते यावरती सगळं निर्भर आहे. यामुळे सध्याच्या कंडिशनला कापूस बाजारभाव पातळी 7200 ते 7600च्या दरम्यान दिसत आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराने सपोर्ट केला व देशातून कापसाची निर्यात एप्रिल महिन्यात चांगल्या पद्धतीने सुरू राहिली तर अपवादात्मक परिस्थितीत येत्या 30 दिवसात कापसाचा बाजारभाव 8000 पार जाण्याची शक्यता दिसत आहे. अन्यथा कापसाचा बाजारभाव आपल्याला जास्तीत जास्त 7800 पर्यंत दिसू शकतो. एप्रिल महिन्यात सध्याच्या भावावरून कापसामध्ये 200ची तेजी येण्याची आशा जरी असली तरी भाव टिकेल का नाही याची शक्यता मात्र नाही. यामुळे आपल्याला एकच काम करायचं आहे, कापसाचा बाजारभाव 7800 ते 8000च्या दरम्यान मिळाला तर तिथं 50% कापसाची विक्री करून बाकी कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवला तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.